नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farm या यूट्यूब चॅनलवर. तर आपण या आज आणखी शेळ्या विकलेल्या आहेत. आपण फक्त सात शेळ्या ठेवलेल्या आहेत. शेळ्या विकण्याचं कारण म्हणजे ही तर खाद्य हिरवा चाऱ्याचे तर प्रॉब्लेम आहेच, पण शेळ्यांचं वय खूप होतं आणि वय जास्त असल्यामुळं त्यांना दुधाचा प्रॉब्लेम आहे. दूध खूप कमी यायला लागलं होतं आणि किती शेळ्यांच्या पिल्ल्याला आपण पकडून पकडून पाजणार ना. तर काय झालं मध्ये मध्ये मग त्या मोठ्या गाईचं दूध बंद झालं आणि शेळ्या पण दूध देत नव्हत्या, त्याच्यामुळं पिल्ल्यांची वाढ खुंटल्यासारखी झाली आणि आपल्याला ती पिल्ले विकण्याची वेळ आली. म्हणजे ठेवून तरी खायला काही व्यवस्थित नव्हतं. मध्ये मध्ये त्यांच्या पिल्ल्यांच्या आईला दूध नसल्यामुळं त्यांची वाढ व्यवस्थित होईना गेली, म्हणून आपण पिल्ले पण विकले आणि फक्त दोन पाटी आणि ही तीन बकरे आपण ठेवून घेतलेले आहेत, जे आता चांगले खातेत व्यवस्थित, तेवढे खात पण नव्हते. आणि ही मोठ्या मोठ्या बॅचमधले ही तीन बकरे आणि दोन पाटी ठेवून घेतल्या. त्या पाटी आपण घरच्यासाठीच ठेवून घेतल्यात, घरी मोठ्या करून आपल्याला त्या शेळ्या करायच्यात आणि म्हणून ती त्या दोन पाटी ठेवल्यात ह्या ह्यांच्याच बॅचमधल्या. आणि ही कोंबडीत आपले, तर कोंबड्याला ना आपण की आता म्हणजे खाद्यावर खर्च झिरो केला यांच्या. आपल्याकडं रोड रोड साईडला मोठा धाबा आहे, तर त्या धाब्यावरून आपण हॉटेल वेस्टेज आणतो. तर ते हॉटेल वेस्टेज दिवसातून तीन वेळेस हॉटेल वेस्टेजच टाकतो आणि ह्यांना म्हणजे खाण्याचा खर्च झिरो आहे सध्या. तर असे मोठे झालेत बघा, दोन महिन्याचे होऊन गेले. आता ह्या दोन तारखेला दोन महिन्याचे झाले, तिसरा महिना लागला ह्या कोंबड्यांना. आणि आता आपण आणखी पन्नास ऑर्डर केलेले आहेत. ही इथलं स्वच्छ करून घेतलं आहे आपण. इथं जे बु बुसकट टाकलं होतं म्हणजे भुसा ह्याचा लाकडाचा, ती काढून घेतला आहे आणि त्याच्यावर पाणी मारलं आहे. आता एक दिवशी त्याच्यावर चुना मारायचा आणि निर्जंतुकी करून करून घ्यायचं. पन्नास ऑर्डर केलीत, येतील दहा बारा दिवसात. हे बघा, ही अशी यांची वाढ जरा बरी आहे. त्यांची वाढ खुंटल्यासारखी झाली होती आणि त्यांच्यावर ख आणखी खर्च करणं परवडणार नव्हतं, त्याच्यामुळं आपण ते विकलेले आहेत. आणि शेळ्या पण विकल्या, फक्त सात शेळ्या ठेवल्या ज्या कमी वयाच्या आहेत. तुम्हाला दाखवते शेळ्या.
तर हे बघा, ह्या सात सात शेळ्या आपण ठेवून घेतलेल्या आहेत. ह्या पाठीच आहेत आपल्या घरच्या जिंजाळीच्या ह्या दोन, आणि ही शिरोई आहे आणि ही पण गाभण ही लाखी. आणि हिचं दूध सुरू आहे. हिला एकच पिल्लू झालं मागं, त्याच्यामुळं हिला विकता आलं नाही. हिला पण विकायचं होतं, तितकं जास्त दूध नाही हिला. आणि ही ठेवलेल्यापैकी ही एक पाट आहे आणि हे बघा ही एक पाट आहे. ही पण एक दीड महिना झालं गाभण आहे शिळी. आणि ही पण जिंजाळीचीच पाट आहे. तर अशा पाटी आहेत बघा. आणि मुद्दामच आपण कमी केले कारण हिरव्या चाऱ्याचा प्रॉब्लेम आहेच, पण दुधाचा पण प्रॉब्लेम आहे. वय त्यांचं खूप जास्त होतं, त्याच्यामुळं त्यांना विकणं गरजेचंच होतं. तर तुम्हाला घास दाखवते. हे पिल्ले थोडं बाहेर पळते इकडं तिकडं म्हणून बाहेर सोडतो आम्ही. ये दादा पिल्लू आलं रे, त्याचे मामा नाही तिथं. तर बघा घास असा आहे सध्या. वाढ जरी तितकी नसली तरी हिरवा आहे सध्या. म्हणजे आता दररोज पाणी थोडं थोडं एक दिवस आड करून, दररोज कधी जमलं तर दररोज देतो, कधी एक दिवस आड करून देतो. दहा पंधरा दहा पंधरा मिनटं चलतंय बोर. आणि तुम्हाला चारा दाखवते, हिरवा चारा. आता कशी परिस्थिती आहे ती ठीक आहे, म्हणजे वाया गेलेला नाही आणखी. आता सध्या पण अवस्था चांगली आहे, म्हणजे इतकं काही सुकून गेला आहे असं काही नाही तितकं. त्या दिवशी जरा जास्त सुकून गेला होता, म्हणजे ते व्हिडिओ बघितल्यानंतर मला जास्त सुकल्यासारखं वाटायला. ते शेळ्याच्या पिल्ल्यांनी बघा हे खाल्लेले आणि इकडं मोकळे सोडले की खाते ती शेळ्याचे पिल्ले. ही चिंच आहे, कधी सावलीला पण आता केलेली, कधी फंटे ही टाकण्यासाठी. हे पिंपळ वड बोर असे लावलेले झाडं. आणि हे बघा असे आहे बघा सोबाबळ, म्हणजे हिरवी आहे. मला सगळंच दाखवते फिरून. अंतर जास्त असल्यामुळं म्हणजे पाच फूट अंतर आहे दोन्हीत. बघा अशी अवस्था आहे सध्या. तुती पण छान फुटून आलेली आहे. पाणी तेवढं का होईना पाणी चलावं म्हणजे आपलं उन्हाळा कटून जाईल. हे बी आम्ही मागू मागवलेलं आहे ऑनलाईन आणि लावलेलं आहे.
घरचे स्तुतीचे कट करून लावलेली ही वड बघा छान ठीक आहे सध्या. पण पाणी एवढं का होईना दररोज चलाय पाहिजे. हे बघा तुती अशी आहे तुती. आणि हे पिंपळ, ते बोर, हे वड, सगळं हिरवं आहे आता सध्या. सध्या हिरवंच आहे, पण पाणी पुरावं एवढं एवढं का होईना पाणी चाललं तर मग जमून जाईल. ठीक आहे, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.